तर वळूया पुढील बातमीकडे. सत्ताधारी भाजपा आणि शिवसेना युतीकडून प्रचारामध्ये जाहीर सभांचा नुसता धुरळा उडवला जाणार आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच भाजपचे स्टार प्रचारक राहणार आहेत. त्यांच्या महिनाभरामध्ये तब्बल 96 जाहीर सभा आयोजित केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांचा या सभांचा धुरळा आपण बघू शकतो. 96 सभा मुख्यमंत्री राज्यभर घेतील, 8 सभा modi घेणार आहेत, तर 20 ते 22 सभा उद्धव ठाकरे यावेळेस घेतील. modi देशभरात 200 सभा देखील घेणार आहेत. युतीच्या सभांचा अक्षरशः धुरळा यावेळेस उडणार आहे. सत्ताधारी भाजप आणि शिवसेना युतीकडून प्रचारांचा धुरळा जो आहे तो उडवला जाणार आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच भाजपचे स्टार प्रचारक आहेत. त्यांच्या महिन्याभरामध्ये तब्बल 96 जाहीर सभा आयोजित केल्या जातील. म्हणजेच राज्यातल्या 48 मतदारसंघांमध्ये प्रत्येकी 2 सभांचं आयोजन असणार आहे. यामध्ये शिवसेनेच्या 23 उमेदवारांच्या मतदारसंघामध्ये देखील मुख्यमंत्री 46 सभा घेणार आहेत. भाजप सेना युतीचा संयुक्त सभांऐवजी उद्धव आणि मुख्यमंत्री यांच्या स्वतंत्र सभांवर भर राहणार आहे. उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीला लक्ष्य करतील, तर मुख्यमंत्री विकास कामांचे पाढे वाचून दाखवतील. पंतप्रधान नरेंद्र modi देखील देशभर 200 सभा घेतील. त्यातल्या 8 जाहीर सभा या महाराष्ट्रात होणार आहेत. त्यातली 1 एप्रिलला modi वर्ध्यामध्ये सभा घेतील, तर 3 एप्रिलला गोंदियामध्ये modi सभा घेणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या किमान 20 ते 22 सभा होतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.